विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे VISHAL VISION अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर. आज आपण अत्यंत महत्त्वाचा घटक जो की 8वी, 9वी आणि 10वी साठी महत्त्वाचा असणारा रसग्रहण हा टॉपिक जो की कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवून देणार आहे, तो आज आपण पाहणार आहोत. तर हा घटक कोणकोणत्या इयत्तेसाठी आहे? हा घटक आहे 8वी, 9वी आणि 10वी या तिन्ही इयत्तांसाठी हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. 8वीमध्ये जर तुम्ही पाहायचं म्हणालात, 8वीमध्ये फक्त रसग्रहण करा असा छोटासा एक प्रश्न येतो 3 ते 4 मार्काचा, पण हा घटक जास्त महत्त्वाचा आहे 9वी आणि 10वीसाठी. 9वीमध्ये आणि 10वीमध्ये हा 4-4 मार्काचा प्रश्न येतो आणि याच्यामध्ये प्रश्न क्रमांक दुसरा आ मध्ये अजून याच्यामध्ये एक दुसरा प्रश्न आहे, तो देखील 4 मार्काला, म्हणजे असे एकूण आपण 8 मार्क या पॉईंटमधून कव्हर करणार आहोत. तर चला तर मग आज आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रसग्रहण म्हणजे काय अगोदर हे समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. रसग्रहण म्हणजे काय असं कोणत्याही परीक्षेमध्ये तुम्हाला व्याख्या विचारली जात नाही रसग्रहण म्हणजे काय, पण हा टॉपिक समजून घेण्यापूर्वी आपल्याला रसग्रहण म्हणजे काय हे समजून घेणं गरजेचं आहे. रसग्रहण म्हणजे काय, कोणतीही एखादी कविता असेल तिचा रसास्वाद घेणे, ती कविता आवडीनं ऐकून घेणे. कधी आपण ऐकतो कोणतीही कविता, जर त्या कवितेला चाल, लय, ताल असेल, त्याच्यामध्ये योग्य भाषा वापरली असेल तर ती कविता आपल्याला समजायला, ऐकायला सोपी जाते. तेच म्हणजेच काय, रसग्रहण होय. कवितेचा आनंद घेता येणं, कवितेचा आस्वाद घेता येणं आणि कवितेतील सौंदर्य उलगडून दाखवणं म्हणजे रसग्रहण होय. रसग्रहणाची एवढी माहिती तुम्हाला पुरेशी आहे. पण रसग्रहण हा प्रश्न आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये नेमकं लिहायचं काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे, तर तो आपण पाहून घेऊ. त्याच्यामध्ये पहा, रसग्रहण करा असा ज्यावेळी प्रश्न येतो तो प्रश्न असतो एकूण 4 मार्काचा, आणि त्या 4 मार्कासाठी आपल्याला किती आणि कोणता घटक लिहावा लागेल हे आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, सर्वात अगोदर आपण पहिला पॉईंट लिहायचा आहे तुम्हाला आशय सौंदर्य. आशय सौंदर्य, त्यानंतर आहे काव्य सौंदर्य आणि त्यानंतर आहे भाषिक वैशिष्ट्य, कवितेचे भाषिक वैशिष्ट्य. हे 3 पॉईंट लिहायचे आपल्याला आणि त्या 3 पॉईंटसाठी आपल्याला मिळणार आहेत एकूण 4 मार्क. त्यामध्ये किती आशय सौंदर्यामध्ये कोणकोणते पॉईंट लिहायचे आहेत, तर पहा, तुम्ही अगोदर उत्तर लिहित असताना आशय सौंदर्य ह्या हेडिंग टाकायचं आहे आणि त्याच्यासमोर तुम्हाला लिहायचं आहे यामध्ये कवितेचं आणि त्या कवितेच्या कवीचं नाव. मग हे घटक लिहित असताना आपल्याला पूर्वतयारी कोणती करावी लागेल? पूर्वतयारी करत असताना आपल्याला प्रत्येक आपल्या ज्या पाठ्यक्रमामध्ये कविता आहेत त्या कवितेचे जे कवींचा परिचय आहे, कवयित्रींचा परिचय आहे, तो व्यवस्थित आपल्याला वाचणं गरजेचं आहे. प्रत्येक कवितेचे कवी किंवा कवयित्री आपल्याला पाठ असणं देखील गरजेचं आहे. त्यामध्ये कवी किंवा कवितेचं नाव, कवितेचा विषय कवितेची मध्यवर्ती कल्पना, त्यानंतर कवितेतून मिळणारा संदेश, उपदेश, मूल्य, कवितेतून मिळणारा एकत्रित अनुभव आदी मुद्द्यावर आपल्याला माहिती लिहायची आहे. मग हे प्रत्येक पॉईंट टाकून माहिती लिहायची आहे का? तर नाही. यातील सर्व पॉईंटचं एकत्रीकरण करायचं आणि स्टेप बाय स्टेप ते माहिती किमान या पॉईंटच्या खाली, आशय सौंदर्य या मुद्द्याखाली 6 ते 7 ओळीमध्ये आपल्याला ती माहिती लिहायची आहे. तर पहा, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता तुम्ही याचा, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय लिहायचं आहे ते समजून घ्या. कवितेचे नाव, कवितेचा विषय, कवितेची मध्यवर्ती कल्पना, कवितेतून मिळणारा संदेश, कवितेतून मिळणारा एकत्रित अनुभव या मुद्द्यांची माहिती आपल्याला यामध्ये लिहायची आहे. त्यानंतर येतो आपला दुसरा पॉईंट. या घटका या त्यानंतर पहिला पॉईंट झाल्यानंतर तुम्हाला लिहायचं आहे काव्य सौंदर्य, हा दुसरा घटक. त्यामध्ये आपल्याला काय काय लिहायचं आहे नेमकं, तर त्यामध्ये लिहायचं आपल्याला यामध्ये दिलेल्या पंक्तीतील अर्थांकन, म्हणजे सरळ सरळ त्या जर तुम्हाला कवितेच्या ओळी दिल्या असतील, तिथं समजा प्रश्नामध्ये तुम्हाला कोणत्या तरी कवितेच्या 2 किंवा 4 ओळी दिली आहे आणि तुम्हाला सांगितलंय की खालील ओळींचं रसग्रहण करा, तर त्यामध्ये आपल्याला त्या 4 ओळींचा अर्थ आपल्याला चांगला व्यवस्थित माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे कोणतीही कवितेचा अभ्यास करत असताना अगोदर कवितेचा अर्थ व्यवस्थित समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्या कवितेमध्ये एखादा रस आलाय का, 9 रस जे आहेत आपल्या, त्या जर आला असेल तर प्रत्येक पॉईंटवर विश्लेषण करणंच गरजेचं आहे का, तर नाही. ती कोणती कविता आहे, त्या कवितेमध्ये कोणते पॉईंट वापरले गेले आहेत त्यानुसारच आपल्याला ते मुद्दे लिहायचे आहेत. जर एखादा रस आला असेल, एखादा अभंग असेल, एखादा भक्तिगीत असेल, तर त्यामध्ये कोणता रस असतो, शांत रस असतो, तर त्या रसाविषयी आपल्याला माहिती इथं लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर आहेत विविध कल्पना कवीनं वापरल्या. पहा, असं म्हणतात की जेथे न पोहोचे रवी तेथे पोहोचे कवी. कवी ज्या ज्या ठिकाणी त्याच्या कल्पनेचा वापर करून ती कविता लिहित असतो, कविता तयार करत असतो, त्या गोष्टी आपल्याला इथं माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर कवीनं कोणत्या प्रतिमा वापरल्या आहेत. कोणताही कवी कोणतीही कविता लिहित असताना, तयार करत असताना वेगवेगळे प्रतीक आणि वेगवेगळ्या प्रतिमा वापरत असतो. मग त्या कवितेमध्ये कोणती प्रतिमा, कोणते प्रतीक वापरले आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत करून घेणं गरजेचं असतं. जर त्या गोष्टी त्या कवितेमध्ये असतील तर लिहायच्या, नसतील तर हे सगळेच पॉईंटवर स्पष्टीकरण द्यावं असं काही गरजेचं नाही. त्यानंतर पहा, ही माहिती दिलेल्या पंक्तींना अनुसरून लिहावी लागणार आहे. त्यासाठी कवितेचा भावार्थ माहीत असणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे आपण कवितेतल्या ओळी वेगळ्या विचारल्या आहेत आणि आपण लिहितोय वेगळंच काहीतरी किंवा वेगळाच काहीतरी अर्थ लिहित बसलोय, अशानं मार्क मिळणार नाहीत. त्या कवितामधील कोणत्या ओळी आपल्याला प्रश्नामध्ये विचारल्या आहेत आणि आपण त्याचंच स्पष्टीकरण लिहित आहोत का, हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे? त्यासाठी आपल्याला त्या कवितेचा भावार्थ माहीत असणं गरजेचं आहे. व्यवस्थित भावार्थ अगोदर समजून घ्या. प्रत्येक कविता ही वेगवेगळी आहे, वेगळ्या धाटणीची असते. ती कविता समजून घेऊन, प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊन आपल्याला त्या कवितेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. तर पहा, काव्य सौंदर्य या घटकामध्ये आपल्याला कोणकोणते मुद्दे लिहायचे आहेत? मग कवितेतील दिलेल्या ओळींचा अर्थ, एखादा रस आला असेल त्यात रस, अलंकार आला असेल तर अलंकार, वेगवेगळ्या कल्पना किंवा कवीने एखादं प्रतीक वापरलं असेल तर ते कोणतं प्रतीक किंवा कोणत्या प्रतिमा वापरल्या आहेत, विविध भावना, या सर्व गोष्टी यामध्ये आपल्याला लिहायच्या आहेत. चला तर त्यानंतर हे दोन पॉईंट झाले. त्यानंतर तिसरा पॉईंट आपला महत्त्वाचा आहे, ती म्हणजे भाषिक वैशिष्ट्य. कवितेची भाषिक वैशिष्ट्य कोणती आहेत? एखादी कविता ग्रामीण बोलीभाषेमध्ये असते, ती ग्रामीण बोलीभाषा आपण भाषिक वैशिष्ट्य लिहित असताना त्या ग्रामीण बोलीभाषा असेल तर त्या बोलीभाषेचा उल्लेख तिथं करणं गरजेचं आहे. एखादा अभंग असेल, एखादी ओवी असेल, त्या कोणत्या रचना प्रकारातली आहे ते आपल्याला तिथं लिहिणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ पहा, ग्रामीण आहे, बोलीभाषा आहे, संवादात्मक आहे, ही निवेदात्मक, चित्रदर्शी यापैकी कोणत्या प्रकारची ती कविता आहे हे आपण त्या त्या ठिकाणी लिहायचं आहे. एखादी ओवी असेल, एखादा अभंग असेल, एखादी मुक्तछंद प्रकारातली कविता असते तर ती कोणत्या प्रकारामध्ये कविता येते त्याचा उल्लेख त्यामध्ये होणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे त्या कवितेची आंतरिक लय, नाद माधुर्य, अलंकार इत्यादी मुद्दे त्यामध्ये आले आहेत का? आले असतील तर त्याचा उल्लेख आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. यामधील प्रत्येकच पॉईंट त्या ठिकाणी आला पाहिजे का? गरजेचं नाही, पण जे जे पॉईंट त्या ठिकाणी त्या कवितेनं दिले, कवीने लिहिलेले आहेत ते आपण सर्व त्या मुद्द्यांना धरून एक स्पष्टीकरणात्मक उत्तर आपलं तिथं आलेलं पाहिजे. हे तीन मुद्दे जर आपण व्यवस्थित लिहिले तर या तीन मुद्द्याला मिळून आपल्याला मार्क मिळणार आहेत एकूण 4. यामध्ये पहिला आणि तिसरा जो मुद्दा आहे त्याचं स्पष्टीकरण थोडंसं जास्त लिहा आणि दुसऱ्या स्पष्टीकरणामध्ये कवितेचा भावार्थ लिहिला तरी चालेल. असे मिळणार आहेत एकूण आपल्याला 4 मार्क. हा झाला रसग्रहणाचा प्रश्न. रसग्रहण करा या हेडिंग खाली हा प्रश्न येतो आणि त्याला मिळणार आहेत आपल्याला 4 मार्क. पण त्यालाच साजेसा अजून एक दुसरा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांना माहीत असेल, प्रश्न प्रथम सत्र, द्वितीय सत्र किंवा बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 2 आ मध्ये तो आपण पाहू कोणता प्रश्न विचारला जातो. तर पहा, प्रश्न क्रमांक 2 आ मध्ये एक प्रश्न विचारला जातो, त्यामध्ये पठित कविता सोडून पाठ्यपुस्तकातील इतर कोणत्याही 2 कवितांची नावं दिली जातात. त्या 2 कवितांपैकी एका कवितेचे पॉइंट्स त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याला डिस्क्राईब आपल्याला करायचं आहे. कसं करायचं तर पहा, आता नववी किंवा दहावीच्या पाठ्यपुस्तकातील कोणत्याही दोन कवितांची नावं त्या ठिकाणी दिलेली असतात. त्यापैकी एक कविता आपण निवडायची आहे आणि निवडलेल्या कवितेचं पहा, प्रस्तुत कवितेचे कवी किंवा कवयित्री यांचं नाव, त्यानंतर कवितेचा विषय, हे जर दोन पॉईंट तुम्ही लिहिला तर इथं तुम्हाला त्याचे मार्क मिळतात 2. फक्त या दोन पॉईंट, कवी किंवा कवयित्रीचं नाव आणि त्याचबरोबर कवितेचा विषय, कोणत्या विषयावरती कविता आधारलेली आहे. आपण पुढे ज्यावेळी एखाद्या कवितेचं रसग्रहण करणार आहे त्यावेळी तुम्हाला मुद्देसूद यावर माहिती मिळणारच आहे. फक्त तुम्हाला ह्या लिहायचा कसा हे आपण आज पाहणार आहोत. याला मिळाले 2 मार्क. हा प्रश्न असतो एकूण 4 मार्काचा. इथं झाले 2 मार्क आणि उरलेले जे हे बाकीचे पॉईंट आहेत याच्यापैकी कोणताही एक किंवा कोणतेही 2 पॉईंट तुम्हाला लिहावे लागतील. सरळ सरळ तिथं दिलं जातं, हा एक, हा एक आणि कविता आवडण्याची किंवा न आवडण्याची कारणे. मागच्या काही वर्षामध्ये जो ट्रेंड आहे बोर्डाचा तो या 3 मुद्द्याला धरूनच आहे. पहिले 2 मुद्दे आणि हा एक मुद्दा दिला जातो, कविता आवडण्याची किंवा न आवडण्याची कारणे लिहा, आणि याच्यासाठी असतात 2 मार्क. गरजेचं नाही की हाच प्रश्न विचारला जाईल, याच्यापैकी कोणताही एक पॉईंट तिथे विचारला जाईल, पण हे 2 फिक्स आहेत. याच्यानंतर याच्यापैकी कोणताही एक मुद्दा घेतला जाईल आणि त्याला 2 मार्क, असे याचे 2 याचे 2 एकूण 4 मार्क, असे सर्व पॉईंट हे आपल्याला त्या एका मुद्द्यावर कव्हर होणार आहेत. म्हणजे एकूण 8 मार्काचा आपण या ठिकाणी माहिती पाहिलेली आहे. आता पुढच्या भागामध्ये ज्यावेळी आपण रसग्रहण प्रत्यक्षात एखाद्या कवितेचं पाहणार आहोत त्यावेळी तुम्हाला कळेलच की कोणत्या पॉईंटचं उत्तर नेमकं कशा स्वरूपात लिहायचं आहे. त्यासाठी पुढचा भाग पाहायला विसरू नका. लवकरच दुसरा भाग आपण अपलोड करणार आहोत.